Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. हे बघा इकडे ह्यांचा चहाचा कप उचलतीये हे, आणि रात्रीचे वाजलेले साडेसात आणि हे आत्ता कामावरनं आलेले आहेत. तर त्यांना मी बनवून दिलेला आहे चहा. त्यांना मी आधीच विचारलं होतं निघाले का नाही कामावरनं, ते म्हणले निघतोय, चहा टाकू का? ते म्हणले चहा टाक म्हणले, आणि टाकून गेल्यानंतर जवळजवळ अर्धा पाऊण पाऊण तासाने आले जवळजवळ. आता तो चहा ते म्हणले आता मला काही भूक, एक तर जेवण झालं उशिरा माझं, डबा खाल्ला उशिरा दुपारी, आणि मग आता संध्याकाळी म्हणजे आता घ्या तो चहा. त्यांनी चहा दिला त्यांना. आणि बघा मी आता वरणफळं करणार आहे. काही जण ढोकळे म्हणतात, काही जण काय म्हणतात बाबा, चकोल्या म्हणतात, काय काय म्हणतात. तर मी आज खूप दिवसांनी करणार आहे वरणफळं. त्यांना विचारलं पहिलं चालेल का वरणफळ केलं, तर हे म्हणले चालेल. का तर ना रोज भाजी पोळी भाजी पोळी, कुठली भाजी करावी हा प्रश्न पडतो. चला तर मग ना इकडं वरण मी शिजून घेतलेलं आहे आधीच. मुगाच्या वरणाचं करणार आहे मी. हे बघा, हे पहा मुगाचं वरण मी शिजून घेतलेलं आहे आणि इकडं कुकरला भात लावलेला आहे. चला आणि इकडे पहा हे कणिक तिंबून ठेवली. चला किचन आता बघा साफ कर. हे बघा इथं मी कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढई गरम झाली, त्याच्यामध्ये टा टाकणार आहे तेल. आणि मला काय काय सामान लागणार आहे बघा आता ढोकळे करायला. मी गोड आंबट करत असते, आमच्याकडे लागतं आमसूल किंवा चिंच लागते, पण मी आमसूल वापरते. आमसूल, कढीपत्ता, गूळ. तुम्ही म्हणताल एवढा गुळाचा खडा वापरतात का, एवढं गूळ लागणार नाही आहे, तर मला जेवढं पाहिजे तेवढं मी घेणार आहे. आणि हिंग इथे आणि तिखट मिठाचा डबा ठेवलेला आहे मला. आणि इकडे मी बनवते ढोकळे, वरणफळं आणि काही जण म्हणतात चकोल्या. चला इकडे बनवते शॉर्टकट, सोपं, म्हणजे भाजी लागत नाही याला, काय भाजी सोपं होऊन जातं, पटदिशी होऊन जातं. काय कुकर लावला, हे बघा आता वरण, वरण टाकल्यानंतर मग मी इकडे मी झाकून ठेवलेलं आहे, कणिक तिंबलेली आहे इकडे. हे बघा मोहरी आणि जिरे.
हे बघा, फोडणी जिरे मोहरी तडतडतात, कढीपत्ता टाकलेला आहे मी इथे. आता टाकणार आहे हिंग. हे पहा, हिंग, हळद आणि आमसूल सगळं ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे कढईमध्ये. हे पहा, याच्यामध्ये मी तिखट, मीठ, गूळ आणि मुगाचं वरण हे सगळं घातलेलं आहे. आता उकळती, हे उकळल्यानंतर मी आता इकडे बनवणार आहे. हे पहा, इकडे उकळी आलेली आहे. हे पहा, इकडे मी पोळी लाटून त्याचे बनवते आहे काप. हे बघा, इकडे असे बनवलेत मी ह्याचे पोळीचे काप. फळं फळं म्हणतात ह्याला. आणि हे वरण, हे फळं त्याच्यात टाकायचे, त्याला म्हणतात वरण फळं. काही जण चकोले म्हणतात. चला, हे बघा, मी इकडे याच्यात सोडते असे. उकळी मगाशीच आलेली होती, मी थोडं बंद केलं. म्हणलं आपण सगळं लाटून लाटेपर्यंत जास्त उकळी उकळले ना ते आंबट व्हायचं, आमसूल टाकलेले आहेत ना त्याच्यामुळे. चला तर इकडं आता सगळं मी करून घेते सगळी तयार. हे म्हणले मला काही जास्त भूक नाही, त्याच्यामुळे मग मी जास्त करत नाही. माझंही पोट दोन दिवसापासून ॲसिडिटीमुळे दुखत होतं, तर मी पण मग भातच खाईन, खायला तर एखादा घास खाईन. चला इकडे तयार करते. रात्रीचे वाजलेले पावणे आठ, आठपर्यंत तयार करून सासूबाईंना वाढते, कारण का सासूबाईंना लवकर वाढत असते जेवायला. तर आज झालाय उशीर थोडा. हे बघा, हे बघा इकडे तयार झालेत वरण फळं. चला या सगळेजण खायला गरमागरम, या गरमागरम वरण फळं खायला. आता मी सासूबाईंना वाढतीये, गोल डिशमध्येच वाढतीये, ताटामध्ये. तुपाचं घेते तूप. चला वाढते आता, शिजलेलं आहे. ढोकळे हे वरणफळं कसे माहिती आहे का, ढोकळे हे थोडं पातळच ठेवावं लागतात, नंतर ते काय होतं घट्ट होतात, घट्ट.
हे पहा, त्याच्यात टाकते मी तूप. हे पहा, टाकलेलं आहे तूप आणि त्यांना चमचा देते. हे बघा, सासूबाईंना देते. चला उठा, हे घ्या.
संध्याकाळी धोका केलाय ना, असं काहीतरी करायला पाहिजे.
वर्णातली फळं आहेत ना, घ्या नीट घ्या, जवळ घ्या, जवळ घ्या आणि मग खा. चला, सासूबाईंना ओळखले वर्णातली फळं म्हणून. चला, झालेले आता स्वयंपाक. पुन्हा किचन ओटा साफ करा, तीन तीन वेळा किचन ओटा साफ करा. चला, केला मी किचन ओटा साफ.
अजून काय आणायचंय?
हा, तेवढंच काही नाही आणायचं,
अजून कपडे बदल की आता.
बदलायचे ना. इकडे सासूबाईचं जेवण चालू आहे आणि रात्रीचे वाजलेले आठ. आमचा टायमिंग आहे साडेआठचा, आमच्या दोघांचा जेवायचा टायमिंग आहे साडेआठचा. आणि आत्ता हे गेलेत विरांशकडे. तर आणि घरात साखर संपलेली आहे, साखर थोडी आहे अगदी. मग त्यांना म्हटलं की आज साखर आणा. आणि आज पंचवीस तारीख आहे, तर सगळीकडची दुकानं पंचवीस तारखेला किराणा दुकान दुकान काय माहीत काय बंद असतात आमच्या इथे. एक किराणा दुकान आमच्या इथं चालू आहे गेटच्या जवळचं. तर ह्यांना सांगितलं साखर आणा, ते आणायला गेलेत विरांशला भेटून तसं साखर आणतील. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.